हाय, नमस्कार, मी सुनीता. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या लाईकसाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच मनापासून आभार मानते. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे तो म्हणजे आपण झटपट घरामधली साफसफाई जी आहे ना ती पटकन कशा पद्धतीने करू शकतो ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, की जेणेकरून आपल्याला जास्त तामझामही होणार नाही आणि आपलं घरही क्लीन होईल आणि पटकन जशी आपण साफसफाई कशा पद्धतीने करून घेऊ शकतो ते बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला घरात जी काही साफसफाईला सुरुवात करायची आहे त्याआधी आपल्याला जो काही सर्व घरामध्ये आपला पसारा जो पडलेला असतो ना तो आवरून घ्यायचा आहे. मी हे स्वेटर धुवून ठेवलेले होते तर मला व्यवस्थित अशी पॅकिंग करून ठेवायचे होते ते, जेणेकरून कुठेही बेडमध्ये म्हणा किंवा कपाटात जरी ठेवले तरीसुद्धा धूळ वगैरे बसणार नाही किंवा खराब होणार नाही. त्यामुळे मी त्यांना व्यवस्थित असे पिशवीमध्ये आता घड्या वगैरे करून ठेवून दिलेले आहेत, कारण आता थंडी संपलेली आहे. तर त्यानंतर वरती जो काही आपला पसारा असतो ना रोजचाच पडलेला तो सर्वात आधी आपल्याला आवरून घ्यायचा आहे, जेणेकरून साफसफाई करायच्या आधी वरती जेवढाही पसारा असला तो आधी आवरून घ्यायचा. आणि हे जे पडदे आहेत ना, ज्या वेळेस आपण धूळ वगैरे उडते, क्लिनिंग करतो ना घराची, त्यावेळेस साफसफाईची सगळी धूळ या पडद्यांवरती बसत असते आणि पडदे आपण काही लवकर क्लीन करून घेत नाही. जवळजवळ सहा महिन्यातून किंवा दोन महिन्यातून असे आपण पडदे आपण क्लीन करून घेत असतो किंवा काही सणवार वगैरे असलं त्यावेळेस. तर त्यामुळे त्यांच्यावरती धूळ बसू नये म्हणून अशा पद्धतीने त्यांना मी बांधून घेत असते, म्हणजे त्यांच्यावरती धूळ उडणार नाही किंवा खालच्या साईडला खराबही होणार नाहीत. सुरुवातीला आपल्याला साफसफाईची सी सुरुवात जी आहे ना ती सिलिंगपासून करायची असते. सिलिंगपासून जर सुरुवात केली म्हणजे वरच्या साईडला सगळं काही आपलं क्लीन होऊन गेलेलं असल्यामुळे जी काही धूळ आहे, जाळे वगैरे आहेत ते सगळे खाली येतात आणि ज्यावेळेस आपण लादी वगैरे झाडून घेतो वरची क्लिनिंग झाल्यानंतर त्यावेळेस ते संपूर्ण क्लीन होऊन जातं. वरचे आपले जाळे झरमटे वगैरे सगळं काही काढून झालं, वरची सिलिंगची क्लिनिंग झाल्यानंतर आपले जे काही पायपुसणी वगैरे असतात टॉयलेट आणि बाथरूमच्या समोरची, ते आपल्याला आठ दिवसातनं तरी आपण क्लीन करून घ्यायलाच पाहिजे, कारण पावसाळ्यात लवकर खराब होतात आणि आता हिवाळा उन्हाळा असला की तितक्या जास्त होत नाही, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ते बदलल्या पाहिजे. आणि मी क्लीन करून व्यवस्थित नितरून झाल्यानंतरच त्यांना उन्हामध्ये वाळवायला टाकत आहे. अशा पद्धतीच्या जर असल्या ना ह्या मॅट तर म्हणजे खाली रबर सारख्या असतात त्या, तर त्या सरकतही नाही किंवा चांगल्या राहतात, तर त्यामुळे मग तशा घेतलेल्या एकदम बेस्ट असतात. आता मी ज्या टाकलेल्या आहेत ना त्या गोळाही होतात, कधी कधी आजूबाजूला सरकतात, त्यामुळे ह्या पद्धतीच्या मला तरी छान वाटतात डेली यूजसाठी आपल्याला टॉयलेट किंवा बाथरूमच्या समोर आपण ज्या टाकतो त्या.
त्या जर अशा व्यवस्थित क्लीन असल्या दोन चार आठ दिवसातनं तर मग चांगल्या वाटतात, नाही तर त्यांचाही वास यायला लागतो किंवा ओल्या होतात त्या रोजच्या रोज. त्यामुळे त्याही वेळच्या वेळी बदलवून घेतलेलं बरं असतं. स्वयंपाक झाला की लगे हात जर आपण किचन आवरून घेतलं तर किचन छान सुंदर नीटनेटकं आणि व्यवस्थित दिसत असतं. अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतात पूर्ण किचन आवरण्यासाठी. रोजचे जर दिले तर मग छान आणि व्यवस्थित किचन आपलं दिसत असतं. त्यानंतर आपल्या ज्या काही खिडक्या आहेत त्या मोठ्या मोठ्या असतात आणि त्यांना आपण अशा पद्धतीने जाळी लावत असतो, जेणेकरून हवा वगैरे किंवा रात्रीच्या वेळेस मच्छर वगैरे येण्यासाठी अशी जाळी आपण लावून ठेवत असतो की जेणेकरून घरात मच्छर येणार नाहीत आणि हवाही येईल. तर ती जाळीवरती पण बरीचशी धूळ वगैरे जमा होते आणि ती आपल्याला दिसत नाही, पण बऱ्याच वेळेला ती धूळ असते आणि काही वेळेला क्लीन करताना नाकातोंडातही जाते. तर तुम्हाला जर धुळीचा त्रास वगैरे असेल तर ती क्लीन करताना आपण एखादा रुमाल किंवा मास्क वगैरे लावलं पाहिजे. तर ती क्लिनिंग करण्यासाठी सोपी पद्धत जी आहे ना ती सांगते की आपल्याकडे एखादा ब्रश वगैरे असेल तर अशा पद्धतीने ब्रशने क्लीन जर करून घेतलीत अगदी पाच मिनिटात आपली पूर्ण जाळी क्लीन होऊन जाते. त्याच्यावरती जे काही जाळे वगैरेही बसलेले असतात किंवा धूळ असते बारीक सारीक, आपल्याला दिसत नाही ती बऱ्याच वेळेला, पण जेव्हा आपण अशी क्लिनिंगला काढतो ना त्यावेळेस ती धूळ आपल्याला दिसत असते की किती सारी धूळ जमा झालेली असते त्याच्यावरती. त्यामुळे तीही दहा ते पंधरा दिवसातून वेळच्या वेळी क्लीन करून घेतलंच पाहिजे. बघा खालच्या साईडने ज्या वेळेस क्लीन करत आहे ना तेव्हा बारीक धूळ दिसत आहे, कॅमेऱ्यामध्ये इतकी जास्त दिसत नाही, पण जेव्हा आपण अशा पद्धतीने क्लिनिंग करतो त्यावेळेस दिसते. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच की किती सारी धूळ जी आहे एकाच जाळीमध्ये निघालेली होती. तर अशा पद्धतीने धूळ जी आहे ती बऱ्याच वेळेला जमा होते जाळ्यांवरती. तर मग आठ दहा पंधरा दिवसातनं एकदा तरी आपण ह्या जाळ्या अशा पद्धतीने क्लिनिंग करून घेतल्या पाहिजे, ज्यामुळे घरही स्वच्छ राहील, जाळ्याही व्यवस्थित राहतील, कळत न कळत ती धूळ आपल्या नाकातोंडामध्येही जात नाही. आणि पुढचा जो भाग आहे, मी पायपुसण्या वगैरे क्लिनिंग करायच्या आधीच पूर्ण घराला संपूर्ण झाडू मारून घेतलेला होता. आणि त्यानंतर मग ह्या ज्या आहेत ना आपल्या स्लायडिंग विंडोचे ट्रॅक आहेत ना त्यांच्यामध्ये बघा ती जी साफसफाई आहे ना अशा वेळेला जर झाडूने किंवा ब्रशने आपण काढायला गेलं किंवा हाताने कापडाने पुसायला गेलं ना बऱ्याच वेळेला हाताला लागतंही किंवा त्याच्यामध्ये व्यवस्थित क्लिनिंग आपल्याला करता येत नाही. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. असा एखादा कापड घ्यायचा आणि एखादं स्क्रूड्रायव्हर किंवा काडी वगैरे काही आपल्याला जे असेल ते घ्यायचं आणि अशा पद्धतीने एका साईडने खेचत आणायचं आणि पूर्णपणे आपला स्लायडिंग विंडोचा जो ट्रॅक आहे ना तो क्लीन होऊन जातो. आणि बऱ्याच वेळेला काही ठिकाणी इतकी जास्त धूळ किंवा माती वगैरे त्याच्यामध्ये जमा असते तर अक्षरशः त्या जे खिडक्या आहेत ना त्या ओपनही होत नाही, असे बऱ्याच ठिकाणी होतं. तर अशा पद्धतीने क्लिनिंग करत राहिलो तर स्लायडिंग विंडोही क्लीन राहतात आणि आतलं ट्रॅकही व्यवस्थित क्लीन राहतं किंवा आपल्याला विंडो लावायच्या वेळेस प्रॉब्लेम होत नाही. तर अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी झटपट दोन मिनटं लागतात. अगदी बाल्कनीत बसल्या बसल्यासुद्धा आपण ते काम करून घेऊ शकतो, इतकं सोपं आहे. पाच मिनटातच क्लिनिंग होऊन जाते आपल्या स्लायडिंग विंडोच्या ट्रॅकची. तर ते करून झाल्यानंतर मेन महत्त्वाचं जे आहे ना ते हे आपलं शू रॅक. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आता इतके सारे चप्पल बुटं वगैरे, आता मुलांचे स्कूल असली की कसं पी टीचे शूज, रोजचे डेलीचे शूज वगैरे मुलांचे खूप सारे असतात. एका जणाचे तीन तीन चार चार पाच पाच जोड असतात घरामध्ये. तर आपण जेवढे लागले ना तेवढेच वरती ठेवायचे आणि जसं सीझन संपलं पावसाळ्याचं की लगेच पावसाळी चप्पल धुवून वगैरे ठेवून द्यायची, म्हणजे जेणेकरून शू रॅकमधला पसारा जो आहे ना तो कमी होऊन जातो आणि ती वस्तूही व्यवस्थित छान राहते धुवून वगैरे ठेवलेली असली तर. आणि पुढच्या वेळेस जे काही लागणार आहे तेवढं, तरीसुद्धा आपल्या शू रॅकमध्ये बरीचशी जी चप्पल बुटं जे आहेत ते जमा होऊनच जातात. तर वेळोवेळी अशा पद्धतीने एखादं जे कापड आपल्याला आता फेकूनच द्यायचं आहे त्याचा अशा पद्धतीने यूज करून घ्यायचा. एकदा ओल्या कापडाने एकदा सुक्या कापडाने असं दोनदा मी याला पुसून घेतलेलं आहे चांगलं नीट व्यवस्थित. आणि ज्या काही चप्पल वगैरे लागणार होत्या तेवढ्या ठेवणार आणि बाकीच्या ज्या फेकून द्यायच्या आहेत ना त्या काढून टाकायच्या. म्हणजे आपल्या शू रॅकमध्ये खूप जास्त पसारा किंवा शूज वगैरे आपण ज्यावेळेस ठेवतो ना तेव्हा गर्दी होत नाही. एकावर एक एकावर एक ठेवून जर ठेवले, बऱ्याच वेळेला एक शूज काढण्यासाठी आपल्याला इतके सारे शूज खाली पडतात, त्यावेळेस आपलं बरंचसं कामही वाढून जातं. आणि तसं न होता मग व्यवस्थित छान यालाही पुसून वगैरे व्यवस्थित ठेवलं तर त्यातला जो वास आहे तो निघून जातो किंवा क्लीन राहतं. आणि ज्यावेळेस आपण चप्पल बुटं काढतो त्यावेळेसही व्यवस्थित आपल्याला काढण्यासाठी सोपं जातं. व्यवस्थित छान पुसून घेतला एकदा ओल्या कापडाने आणि सुक्या कापडाने. त्यानंतर त्याच्यामध्ये आता मी पेपर टाकून ठेवलेला आहे, म्हणजे पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम मला क्लिनिंगसाठी जड जाणार नाही. पटकन पेपर काढला म्हणजे झाली क्लिनिंग. तर अशा पद्धतीने सगळे शूज सँडल वगैरे जे काही होते ते रचून ठेवलेले आहेत, म्हणजे पुढच्या वेळेस काढतानाही व्यवस्थित निघतील. आणि अशा पद्धतीने डांबरगोळी म्हणा किंवा अशा डीमार्टमध्ये ज्या स्मेलवाल्या आपण टॉयलेट बाथरूमसाठी बेसिंगसाठी घरात वापरतो त्या एखादी वडी त्याच्यात टाकून दिली की ते उघडताना वासही चांगला येतो आणि कुब्बट वास येत नाही किंवा आपल्यालाही नकोसं वाटत नाही. आता जे काही फेकायचे होते ते काढून ठेवायचे आणि सुटसुटीत मोकळं असं शू रॅक आपलं होऊन जातं. पुढचं नेक्स्ट आपलं साफसफाईचं जे काही आहे ते म्हणजे आपण ज्या काही गोधड्या म्हणा, ब्लँकेट म्हणा किंवा चादरी, बेडशीट वगैरे जे आपण जास्त यूज करत नाही, कधीतरी यूज करतो किंवा ते आपण सारखं सारखं मग यूज करत नसल्यामुळे धुवायलाही जमत नाही, पुरेशी जागा नसते धुतल्यानंतर वाढवण्यासाठी. तर थोडंफार जरी ऊन येत असलं आपल्या बाल्कनीमध्ये तेव्हा त्या ठेवण्याच्या ज्या काही गोधड्या किंवा ब्लँकेट असतात ना तर ते क्लिनिंग न करता थोडंफार ऊन त्यांना दाखवून दिलं तरीही त्यांच्यातला जो काही वास आहे ना तो निघून जातो आणि धुवायची आपल्याला मेन म्हणजे गरज पडत नाही, कारण ठेवण्याचीच वस्तू आहे, त्याचा वापर होत नसल्यामुळे तितका वेळही आपला वाया जात नाही. थोडंफार ऊन लागलं की मग त्या क्लिनिंग होऊन जातात, त्याच्यातला वास वगैरे निघून जातो. तर ती वस्तू आपण पुन्हा घडी वगैरे करून व्यवस्थित बेडमध्ये सोफ्यामध्ये कुठेतरी ठेवून दिलं की चांगल्या राहतात. कोणी पटकन आलं गेलं तर मग आपण काढू शकतो, नाही तर तशाच तशा कोंबून ठेवलेल्या असल्या की त्यांचाही बऱ्याच वेळेला वास येत राहतो. तर अधूनमधून ज्यावेळेस ऊन येतं तेव्हा सहा महिन्यातून एकदा जरी यांना आपण अशा पद्धतीने ऊन दाखवून दिलं ना तर मात्र मग गोधड्या व्यवस्थित चांगल्या राहतात आणि सारखी सारखी आपल्याला त्यांची क्लिनिंग करावी लागत नाही. आणि शेवटचं जे काही काम आहे ते म्हणजे आपल्या घरातील जी लादी आहे ती पुसून घेणं. वेळ नसेल किंवा जॉबला असाल, कुठे जायचं असेल, काही घाई गडबड असते, घरकामही जरी करत असले तरीसुद्धा बरीचशी कामं आपल्या मागे असतात आणि बऱ्याच वेळेला आपल्याला वेळ नसतो. त्यावेळेस घाई गडबडीच्या वेळेस कापडाने जर पुसायला आपल्याला वेळ नसेल तर मॉपने आपण पुसून घेतलं तरीसुद्धा क्लिनिंग होऊन जाते. पण एक आहे, ज्या वेळेस आपण कापडने व्यवस्थित छान अशी लादी पुसून घेतो ना तेव्हा पूर्णपणे घर काना कोपरा व्यवस्थित छान क्लीन होऊन जातो. पण ज्यांच्याकडे वेळ नाही आहे, ज्यांना बऱ्याच जणांना त्रासही असतो, कमरेचा प्रॉब्लेम वगैरे, किंवा काहींचं घरही खूप जास्त मोठं असतं, त्यामुळे एवढं मोठं घराची क्लिनिंग रोजच्या रोज शक्य होत नाही, त्यावेळेस आपण मॉपचा वापर करू शकतो. म्हणजे पटकन आपलं काम हलकं होऊन जातं. अगदी पाच दहा मिनटामध्ये आपली लादी जी आहे ती क्लिनिंग होऊन जाते. मोठं घरवाल्यांसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे की आपण मॉपने लादी पुसावी, म्हणजे पटकन आपलं काम होईल आणि इतर कामांसाठी आपल्याला अजून वेळ भेटेल. तर अशी जास्त मेहनत न करताही आपलं घर जे आहे ना ते व्यवस्थित छान आपण ठेवू शकतो. तर काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरून आपल्या घराला आपण व्यवस्थित छान आणि मस्त आपण आपल्या घराला ठेवू शकतो. तर अशा ज्या काही ट्रिक होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर चला ताईंनो, मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपण अशाच उद्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.